चला आपण आता एक छानसा गेम खेळणार आहोत. सगळ्यांनी गेम खेळायचा आहे. येस, सगळे तयार आहेत? ओके. इकडे आपली जिज्ञासा उभी आहे. ठीक आहे. जिज्ञासा काय करेल, ह्या ज्या मुली खाली बसलेल्या आहेत त्या मुलींना ती काय करेल, एका मुलीला आपल्या हाताने स्पर्श करेल. ठीक आहे. आपल्या हाताने स्पर्श केला, जिला स्पर्श केला, जिला टच केलं, त्या मुलीने काय करायचंय, उठायचंय आणि उठल्यानंतर तिने आपल्या विरुद्ध दिशेला दोघींनी पळायचंय. ठीक आहे. एक दोघींनी पण आपल्या विरुद्ध दिशेने पळायचंय आणि सर्कलमध्ये त्यांची एका ठिकाणी काय होईल, एकमेकांना भेट होईल. बरोबर आहे. भेट झाल्यानंतर आपल्या मैत्रिणीला विचारायचं हाय, मग तिला सांगायचं हॅलो आणि मग सांगायचं बाय. बाय सांगून ना जो वर्तुळ, जे वर्तुळ आपलं रिकाम आहे त्या वर्तुळामध्ये जो अगोदर बसेल तो विन आणि जो बसणार नाही तो पुन्हा त्याच्यावर राज्य येणार. खेळायचं गेम आपण? ओके, चला आपण गेम खेळूयात. सुरुवात करायची. चला सगळ्यांनी क्लॅप करा बरं एकदा. Very good. चला जिज्ञासा, वन टू थ्री स्टार्ट. बघूया जिज्ञासा आता कोणाला तरी स्पर्श करणार आहे, टच करणार आहे आणि तिने रे श्रेयाला टच केलं. बघूया आता कोण अगोदर या वर्तुळावर येते. हाय, येस, भागो. आणि व्हेरी गुड, श्रेया बसले. चला पुन्हा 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 जिज्ञासा फास्ट. चला कोणाला तरी टच करायचंय. चला चला लवकर, चला पळा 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 पळा. चाल देवांशी फास्ट. आणि श्रेया बसलेली आहे. Very good. चला देवांशी रनिंग करायची आहे. रन रन रन, क्लॅप करा क्लॅप करा क्लॅप करा. Very good, fast Devanshi. चल गार्गी इकडनं, रुई रुई चल इकडनं. बघूया आता सर्कल मध्ये कोण येतंय अगोदर. येस देवांशी फास्ट. आणि रुई, काय देवांशी फास्ट. देवांशी पुन्हा पुन्हा, चल लवकर चल लवकर. चल मैत्री इकडनं, मैत्री इकडनं, मैत्री इकडनं, तू इकडनं, तू इकडनं. चला पळा. अरे इकडनं देवांशी, काय देवांशी, चल फास्ट. पुन्हा पकड कोणाला तरी, गेला लवकर उठव कोणाला तरी, जे झाले त्यांना नको. हा चला बघूया कोणाला टच करते. चल ओवी इकडनं, ओवी इकडनं. येस, पळा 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 पळा. ए इकडनं इकडनं, ओवी इकडनं, ओवी इकडनं, ओवी इकडनं.
<laughs> दोघी दोघी पोहोचलेल्या आहेत. आता आपण ओवीवर राज्य देऊयात. ओवी स्टार्ट. चला पळा इकडनं, पकडा कोणाला तरी हात लावा, पळा श्रावणी इकडनं. चला लवकर, चला लवकर, जसे पळताय तसेच पळायचे. येस येस, भागो. आ चला इकडनं पळा, इकडनं ओवी पळा. चल प्राप्ती इकडनं, ओवी बस. आ चला प्राप्तीवर राज्य आलेले. प्राप्ती चला इकडनं, चला चला बघूयात इकडनं. सानवी हा, चल पळ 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 पळ, भागा भागा. चला चला परत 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 पळा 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 लवकर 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 लवकर. व्हेरी गुड, फास्ट दौडो. चल दिशा इकडनं. हा आता असंच जायचंय आपल्याला, असंच जायचंय आपल्याला. हा आता कसे धाव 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 धाव. अरे प्राप्तीवर पुन्हा राज्य. प्राप्ती पळ पळ पळ, लाव कोणाला रे हात, दुसरे धावू नको, दमशील. इकडनं हा, धावा धावा धावा, पळा. चला पळा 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 पळा, फास्ट ओरडा. चला गार्गी, गार्गी चला. परीला हात लावायचा, चला परीला, परी इकडनं. यस चला आता ही गांगड. चला पळा पळा पळा, क्लॅप करा. इकडे हात वर कर ग. हा चला अंतरा, चला अंतरा, भेटा, बोला त्यांच्याशी. ए इकडनं, हा चला.
हात वर कर ग. हा, ही बघ इकडे. चला पळा देवांश इकडनं. हा, चला लवकर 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 लवकर. चला देवांश स्टार्ट. चला पळा पळा. बोलायचंय मोठ्यानं, हाय हॅलो बाय असं मोठ्यानं बोलायचं. पळा. चला टाळ्या वाजवा सगळ्यांनी. Very good. चल इकडनं. हा, चला चला पळा. Very good. चला पळा पळा ध्रुविक. चला ध्रुविक लवकर उठवा कुणाला तरी. चल निकी इकडनं. <laughs> चला चला पळा. आपण ज्या दिशेने पळतोय त्याच दिशेने पळत राहायचं. हा, चला लाव कोणाला तरी हात. चल ये ये आवश अंश. ए इकडनं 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 लाव कोणाला तरी हात पटकन. चल इकडनं. चल लवकर स्टार्ट. लाव कोणाला तरी हात इकडनं. बोलायचंय बोलायचंय. चल पळ पळ पळ. पकड एकाला, एकाला पकड ना. बोला देवांश बोल. चल देवांश इकडे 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 इकडे. चला यशवर या यश. चल इकडनं. Very good.
चल पळ यश, पळ, पळत राहा, पळत राहा. चाल इकडनं. अरे ते ते तिथे ना. <laughs> पळ यश, जवळून जाऊन आला तिकडं, पळ. लक्ष ठेवत नाही, लक्ष. चला लवकर रुद्र. ए ए इकडं इकडं इकडं. बघतो की नाही तू? चल पळ, तुला वर्तुळ दिसत नाही का? ए रुद्र पळ, वर्तुळ बघायचंय. चल दित्वेच इकडनं. चला क्लॅप करा. बोलायचंय, बोलायचंय, बोला, हात मिळवा. बऱ्या यशवर बराच राऊंड आलेला आहे. चल कौस्तुभ पळ तिकडनं. चल कौस्तुभ, चल कौस्तुभ, चल इकडनं. हात मिळवा, हात मिळवा. पळा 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 पळा. घे पटकन कोणाला तरी पकड, हात मिळवा. ए इकडनं या, चल स्मित, चल चल रियांश उठ तिकडनं चल. ए दुसरे दुसरे विद्यार्थी घ्या. चला स्टार्ट. टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. जे झालेलं नाही ते घे रे.
ए, वेदला का देतो? चल, फास्ट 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 फास्ट, चाल. चला, तो हार्दिक राहिलाय तिकडे, हा, हार्दिक साबळे राहिलाय. हार्दिक पळ पळ. हार्दिक, हार्दिक आला, हार्दिक, हार्दिक. चला दित्वेज, दित्वेज चला. दित्वेज, दित्वेज, दित्वेज साबळेला घ्या, हार्दिक साबळे.